Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, काल अ, राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी लोकसभेवर सोलापूर लोकसभेवर राष्ट्रवादीचा दावा दाखल केला आहे. राष्ट्रवादीचे अ, काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून तुम्ही काय बोलाल याबद्दल?
अ, मी देखील बातम्यामध्ये बघितलंय आणि तो व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला आहे. वास्तविक पाहता हे दुसऱ्यांदा ते बोलत आहेत. सोलापूर शहरामध्ये येत असताना सोलापूर शहराचा इतिहास काय, सोलापूर शहरामध्ये याच्या अगोदर अनेक वर्ष झालं काँग्रेसची ही जागा आहे. रोहितदादांनी माहिती घेऊन आपलं या ठिकाणी वक्तव्य करावं. सोलापूर शहरामध्ये कुचन साहेबापासून, धर्मण्णा सादूल साहेबापासून, आदरणीय शिंदे साहेबापासून आजपर्यंत सर्वजण हे काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी विजय झालेले आहेत. आणि रोहितदादा जर असं म्हणत असतील सोलापूर शहराची लोकसभेची जागा आम्ही राष्ट्रवादी मागणी करू, मग काँग्रेसने बारामतीची जागा मागायची का, हा सवाल मला तर नाही. विनाकारण आघाडीमध्ये बिघाडी करण्याचं काम जर कोण करत असेल ते चुकीचं आहे. आपला आपला मतदारसंघ तुम्ही बघा, आमचा आमचा मतदारसंघ काँग्रेसचा आम्ही बघूयात. वास्तविक आता हा जे वक्तव्य आहे दुसऱ्यांदा ते वक्तव्य करतात. माझी तुमच्या माध्यमातून विनंती आहे की सर्व काम चांगलं चालत असताना आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपण काम करावं. विनाकारण अशा पद्धतीनं येऊन वातावरण गढूळ करण्याचं काम कोण करू नये.
थेट तुम्ही बा-
जर ते आमचा हक्काचा काँग्रेस पक्षाचा लोकसभेचा जर मतदारसंघात असेल तर मी त्यांना विचारतो की बारामतीचा मतदारसंघ तुम्ही आम्हाला देणार आहे का? बदल्यात एक जागा द्यावं लागेल ना. काँग्रेसची एक जागा जर तुम्ही लोकसभेची कम करत असाल तर ती जागा कुठं तर आम्हाला भरून काढावं लागेल. मग बारामतीचा मतदारसंघ तुम्ही आम्हाला देणार आहे का काँग्रेसला, हा माझा सवाल आहे.
बरं, एकूण ह्या सगळ्या म- मतदारसंघाच्या देवाणघेवाणीवर चर्चा आता होणं आणि तेही कुठेच्या घरामध्ये होणं हे संकेत काय म्हणायचं?
संकेत काय बघा, वास्तविक पाहता त्यांना देखील हे माहिती पाहिजे की बाबा या देशामध्ये लोकसभेची चर्चा घरात बसून होत नाही कोणाच्या. देशाच्या राजकारणामध्ये त्याच्यामध्ये कमिटी आहे, महाराष्ट्रामध्ये त्याची कमिटी आहे. त्या कमिटीमध्ये कोण कोण आहे सगळ्या देशातील, महाराष्ट्रातील व सोलापूर शहरातल्या सगळ्यांना माहीत आहे. असं आमच्या किंवा तुमच्या बोलणारे मतदारसंघ सुटत नाही. आघाडी होत असताना हे मतदारसंघ ज्या त्यावेळेस सुटलेत, राष्ट्रवादीला कोणता मतदारसंघ तो फायनल झाला आहे, काँग्रेसचा मतदारसंघ फायनल झालेला आहे. आणि उगा आपण काहीतरी इथं बोलणं चुकीचं आहे. राष्ट्रीय नेते ह्याचा निर्णय घेऊ शकतात सगळे. आणि त्यामुळे मी विनंती करतो अशा चांगल्या वातावरणामध्ये असं काहीतरी चुकीचं वक्तव्य करू नये.
कुठेनी
राष्ट्रवादीच्या नेत्यांनी देखील त्याच वक्तव्य केलं.
हे बघा, फोन करते दोन तीन लोक असेल बोलणारे, ते दोन तीन लोक म्हणजे काय राष्ट्रवादी नाही आहे. मी अजून एकदा तुम्हाला सगळ्याला सांगतो की राष्ट्रीय नेते जे आहेत, लोकसभा हे काय महापालिकेत सभा सभागृह नाही आहे, ते लोकसभेचा निर्णय राष्ट्रीय नेते लोक सगळे घ्यावं लागतात. त्यामध्ये राष्ट्रीय लोकांची चर्चा होऊन मतदारसंघ सुटलेले आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख नेते पवार साहेब आहेत, आमच्याकडे शिंदे साहेब आहेत. त्यावेळेस जे प्रमुख नेते होते, मग माजी सगळे मुख्यमंत्री असतील, ह्या सगळ्यांनी निर्णय घेतला होता की राष्ट्रवादीने कुठला मतदारसंघ घ्यायला पाहिजे, काँग्रेसने कुठला मतदारसंघ घ्यायला पाहिजे, ह्या त्या कमिटीमध्ये ठरलेलं आहे. ही काय महापालिका कमिटी नाही की हा मतदारसंघ ह्याने घ्यावा, तो मतदार त्यांनी घ्यावा, असं काय नाही आहे. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून रोहितदादाला विनंती करतो की आपण मागचा सगळा इतिहास बघून या ठिकाणी बोलावं.
नाही, पण कोटे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.